आयुष्याचं एखादं गणित चुकलं का सगळंच गणितच चुकत जातात. मग अशा काही गोष्टी मनात घर करून लांबवर अशा दडून बसलेल्या असतात आणि त्या अचानक अशा समोर येतात ना की जणू आयुष्याचं गणित हे सर्वच कोलमडून जातं. मग हे गणित सोडवायचं कसं? अनेकदा आपण अनेक अशा गोष्टींना अंजारत गोंजारत बसतो ज्या गोष्टींची खरं तर गरजच नसते. स्वतःची ढाल बनून आपल्याला लढताही आलं पाहिजे. आपल्याला खांद्यावर आपल्या स्वतःला डोकं ठेवून आपल्याला स्वतःचं सांत्वन देखील करता आलं पाहिजे. इथे कोणीच कोणाचं नसतं, कारण आयुष्याच्या रंगमंचावर रडत असताना स्वतःला हसायला देखील आलं पाहिजे. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अनेक जबाबदाऱ्या आपण सहजपणे पार करत असतो, पण स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी घेताना आपण मात्र स्वतःकडे दुर्लक्ष करतो. मग स्वतःचा शोध हा कोण घेणार? तर स्वतःच. स्वतःचं अस्तित्व काय आहे ते आपल्याला जाणवलं पाहिजे. एकूण काय तर असा विचार करायचा की रोजच्या धावपळीत आपण स्वतःला हरवून ठेवायचं नाही. जगण्यातला अर्थ हरवलाय असं नाही की आपण आपल्या आयुष्यातलं सर्व काही गमावून बसलो आहोत. अशी ताकद असते जी खूप महत्वाची मानसिक ताकद असते, जी आर्थिक स्थैर्यही आपल्याला हवं असतं. त्यातून बाहेर पडण्याचं म्हणजे जास्तीत जास्त मानसिक बळ माणसाला शहाणपण देत असतं. आपण नेहमी स्वतःला कमी लेखतो, विक्टीम कार्ड्स प्ले करतो, स्वतःची तुलना करतो, कोणत्या ना कोणत्या गिल्टमध्ये आपण सतत जगत राहतो. एखादं गणित चुकलं म्हणजे आयुष्य चुकतं असं नाही. सतत इतरांसाठी अवेलेबल राहतो आपण. काही बाउंड्रीज आपण सेट करून ठेवतो. कम्फर्ट झोनमध्ये आपण स्वतःला अडकून ठेवतो. अशा अनेक गोष्टींचा अतिविचार करतो. समोरचा व्यक्ती काय वागतो, काय बोलतो यावर जरा जास्तच आपण लक्ष देतो का, असं का वागतो याकडे दुर्लक्ष करायला हवं. आपल्याला वाटतं की आपणच प्रत्येक वेळी बरोबर आहोत, आपल्यालाच प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. या पलीकडे समोरच्याची बाजू असते. आपणही कोणाचं तरी मन दुखावू शकतो ते विसरून बसतो. थोडक्यात काय तर आपण या सगळ्या सोयीस्कररित्या समोरच्याला आणि स्वतःला देखील गृहीत धरतो. हे का घडते? कारण आपण स्वतःच्या आयुष्याची स्वतःची जबाबदारी ही घेतच नाही. आपण सतत आपला आनंद इतरांवर अवलंबून ठेवतो. स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करायला जेव्हा आपण सुरुवात करू ना, त्यावेळेला आपोआपच या सगळ्या नकारात्मक गोष्टींमध्ये बदल जाणवतो. लहान लहान बदलांमधूनच मोठे मोठे बदल व्हायला लागतात. सुरुवात होते, आपण ठरवलं ना आणि सगळं बदलतं असं कधीच होत नाही. अगदी छोटे छोटे बदल आपल्या जीवनामध्ये, आयुष्यात आपण करायला सुरुवात केली ना की चांगल्या सवयी ह्या व्हायलाच लागतात. आपल्या व्यक्तिमत्वाला शार्पनेस यायला सुरुवात होते. आपल्या आयुष्याची जबाबदारी आपण घ्यायची म्हणजे आपलं व्यक्तिमत्व सुधारायचं. आणि व्यक्तिमत्व सुधारणं म्हणजे काय? सगळ्यात महत्वाची आणि मोठी गोष्ट ती कोणती असते? आपली संगत आणि कोणत्या गोष्टींमध्ये लोकांमध्ये आपण वावरतो यावरून सुद्धा आपलं व्यक्तिमत्व घडतं. आपल्या आजूबाजूचे लोक हे काय बोलतात, ते कसे आहेत, ते काय काम करतात, ते आपल्यासोबत कोणत्या विचारां विषयांवर चर्चा करतात यावर देखील खूप जास्त महत्त्व असतं. म्हणूनच कोणासोबत किती वेळ घालवावा आणि किती तिथे थांबावं, काय बोलावं पाहिजे आपण हे ठरवायला हवं. चर्चा केव्हा आणि कुठे करायची. जेव्हा समोरचा व्यक्ती काहीतरी बोलतोय आणि मग त्याला प्रतिसाद म्हणून आपण देतो ना, तेव्हा समोरचा व्यक्ती आपल्या या व्यक्ती गोष्टींचा आपल्याला काहीतरी माहिती मिळेल असं जर काही बोलत नसेल तर चर्चा थांबवणंच बरं. त्यांच्या चर्चेत आपण सहभागच घ्यायचा नाही. आपण काय बोलणार आहोत किंवा काय बोलायचंच नाही. आपण काय बोललो तर ती चर्चाच कशासाठी? स्वतःसाठी सेट करायला हव्या काही बाउंड्रीज की कोणत्या विषयावरती बोललं पाहिजे, काय ऐकून घेतलं पाहिजे. तर ते काहीच कामाचं नसेल तर तिथे राहण्यात, तिथे वेळ घालवण्यात काहीही अर्थ नसतो. अजिबात अजिबात या सगळ्या गोष्टींमध्ये पडू नका. जितकं अवघड वाटतं नाही करायला तितकंच ते सोपंही असतं. फक्त ठरवलं पाहिजे. मी नेहमी म्हणते किंवा मला नेहमीच वाटतं की एखादी गोष्ट ठरवली ना की ती साध्य आपण करू शकतो, तर ती करताही आली पाहिजे. आपण ठरवतच नाही आहोत. आपल्याला आपलं व्यक्तिमत्व बदलायचं जर असेल ना तर आपल्याला स्वतःच्या आयुष्याची सुरुवात जबाबदारी ही घ्यावीच लागेल. अर्थातच आपण त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी प्रोसेसमध्ये आणखीन एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण कोणाला आपलं गुरु मानतो, आपण कोणाकडून काय शिकतोय. शिकणं हे देखील खूप जास्त महत्त्वाचं असतं. चांगल्या गोष्टींची संगत त्याहून महत्त्वाचं आहे की आपण कोणाकडून शिकतोय. वेळ आणि वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवतात. आपल्या आजूबाजूला जी लोक किंवा जी मंडळी वावरतात त्यांच्याकडून सुद्धा आपण बऱ्याच गोष्टी शिकू शकतो. चांगल्या वाईट गोष्टी जीवनामध्ये घडत असतात, शिकायच्या असतात. समाजात वावरताना अनेक लोकांच्या वागणुकीवरून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. आपण बऱ्याच गोष्टी शिकू शकतो. त्यांच्या अनुभवामधून आपण बऱ्याच गोष्टी शिकतो. पुस्तकं, मोटिवेशनल व्हिडिओज किंवा अनेक अशा गोष्टी आजकाल उपलब्ध आहेत ज्यातून आपण अनेक गोष्टी शिकायला पाहिजेत. आयुष्यामध्ये किती अप्लाय करू शकतो, नुकतंच नॉलेज घेऊ शकतो आपण अनेक अशा गोष्टींचं. डोक्यांमध्ये ठेवतोय ना ज्या गोष्टी आजूबाजूच्या व्यक्तींकडून, पुस्तकांमधून, वेगवेगळ्या मोटिवेशनल व्हिडिओजमधून आपण अनेक गोष्टी शिकायला हव्यात. आयुष्यामध्ये ते अप्लाय देखील करायला हव्यात. फक्त ऐकणं सोडणं हे योग्य नाही. जीवनाच्या प्रवासात अनेक अशा गोष्टी आपल्याला रोज कंटाळवाणे वाटतात. लक्षात ठेवायला हवं, त्यातलं सगळं चांगलं लक्षात ठेवायला हवं आणि ते जीवनामध्ये रोज मिनिटा मिनिटाला अप्लाय देखील करायला हवं. आपण सतत इतरांसाठी अवेलेबल राहणं हे देखील चुकीचंच आहे. अर्थातच हे सगळं शिकलेलं जे आहे ते आपण सगळं मोटिवेशन घेतलेलं आहे ते आपण स्वतःच्या जीवनाला अप्लाय करूया. वेळच नाही देत आपण स्वतःला. आधी जिथं आपली गरज नाही तिथं जाणं थांबूया. आपल्याशिवाय जर काम होऊ शकत असेल तर तिथं नाही म्हणायला शिका. हवं कोणाला आपली गरज आहे ना हे ओळखून आपण तिथे येस किंवा नो म्हणायला शिकलं पाहिजे. आधीच ठरवून ठेवायचं नाही की आपणच ते करू.
आपण इथे नाही म्हणालो ना तर हा माणूस रिॲक्ट होणार, याला वाईट वाटणार आणि मग या सिच्युएशनला एक्सेप्ट करायला, त्या सिच्युएशनला त्रास करून घ्यायचा नाही, कारण आपण नाही म्हटल्यावर हे होणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते सुद्धा जिथे एक्सेप्ट किंवा खरी नाती, ती खरी मैत्री जितका जिव्हाळा असतो ना, ते रिस्पेक्ट आपल्या हो म्हणण्याला किंवा नाही म्हणण्याला तितकाच रिस्पेक्ट आपल्या नाही म्हणण्याला सुद्धा देतात. ज्या व्यक्ती अपेक्षा करतात, आपल्या नकाराला पचवू शकतात, त्या व्यक्ती होकाराची किंमत करू शकतात. पण हे लक्षात ठेवा, आपण नाही म्हणलो म्हणून समोरचा व्यक्ती जर चिडतोय, आपल्यावर रागावतोय, आपण हो म्हटल्यानंतर तो आपल्या होकाराचा रिस्पेक्ट करतो आणि नाही जर म्हटलं तर तो आपल्याला गृहीत धरतो. हा फरक जर असेल ना तर नाती जी माणसं आपली असतात ना, ती माणसं आपल्या आजूबाजूला आपल्या नात्यांमध्ये आपल्याला आपल्या प्रत्येक मताला रिस्पेक्ट देतात. आयुष्यामध्ये कमी अशी लोकं असतात जे आपल्याला समजून घेतात, आपल्या सिच्युएशनला आपण ज्या परिस्थितीमध्ये नाही म्हणतोय त्या परिस्थितीला समजून घेतात. सध्या आपल्या मनावरची मनावरती आल्यावरती काय परिणाम होतो या सगळ्या गोष्टी देखील ते जाणून घेतात. तीच लोक आपल्याला जास्तीत जास्त आदर देऊ शकतात. नाहीतर जी लोक फक्त अपेक्षांचं ओझं आपल्यावर लादतात अशी लोक आपल्या नकाराला रिस्पेक्ट देत नाही आणि आपली कमी जिथे आहे तिथे आपल्याला ते भासून देतात, आपल्याला ते टाळायला लागतात, आपल्याला मान सन्मान देत नाहीत. अशा लोकांना टाळायचं शक्य नसेल तर अशा लोकांमध्ये गप्प राहणं, त्यांच्या चांगुलपणाचा जो काही टॅग आहे ना तो आपल्याला कधीच मिळणार नाही. त्यामुळे ज्या गोष्टी आहेत त्या मिळण्याच्या मागे लागायचं सुद्धा नाही, स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करायचं. अशी लोक आपल्याला कधीही आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी मदत करत नाही. म्हणून मी सगळ्यांसाठी नेहमी हेच सांगते की जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे खोडूनच काढायचा आयुष्यातून आणि स्वतःसाठी वेळ द्यायला सुरुवात करायची, स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी घ्यायला सुरुवात करायची. आपलं आयुष्य आपण कसं जगतो याचं या लोकांना काहीही देणं घेणं नसतं. आपल्यावरती खूप अन्याय झालेला असला ना तरी देखील ठीक आहे, आता तो झालाय तो झालाय, तिथे आपण स्टँड घेतला नाही किंवा घेतला, त्यातून आपण वाईट झालो किंवा चांगला, तो आपला भूतकाळ होता. भूतकाळामध्ये डोकावून पाहण्यापेक्षा आपण भविष्याचा विचार करूयात. तेव्हा आपण स्टँड घेतलेला नाही किंवा आपल्याला साथ देणारी व्यक्ती आपल्या सोबत नव्हती. सुरुवात करूया, जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे, जे बरोबर आहे ते बरोबरच आहे, ते म्हणण्याची ताकद देखील आपल्यामध्ये, ती हिंमत आपल्यामध्ये स्वतः बिल्ड करा. इतकं शार्पनेस आपल्या व्यक्तिमत्वामध्ये असायला हवं ना की मग आपल्यामधील भावना किंवा आपल्यामधील कॉन्फिडन्स जर आपल्याला वाढवायचंच असेल ना तर आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. आपण कोणत्या परिस्थितीमध्ये गोष्टीमध्ये पॅशनेट आहोत, आपल्याला कोणत्या गोष्टी आवडतात, आपल्याला प्रचंड आवड छान वाटतं त्या गोष्टी केल्याने, प्रचंड कॉन्फिडन्स येतो, त्या गोष्टी आपण करायला जर सुरुवात केली ना तर सतत आपण दिवस रात्र त्या गोष्टींमध्ये अडकतो. मग इतर गोष्टींचा विचार करायला आपल्याला कोणती गोष्ट आवडते किंवा कोणत्या गोष्टी वाईट घडतात त्या गोष्टी विचार करायला आपल्याला वेळच पुरेसा नसतो.
आपला आत्मविश्वास वाढतो, जेणेकरून आपण आपल्या आवडीच्या गोष्टी, आपली पर्सनॅलिटी ही आपोआपच डेव्हलप व्हायला सुरुवात होते आपल्या आवडत्या गोष्टी केल्यामुळे. पूर्वीपेक्षा आपण बेटर झालोय, पूर्वीपेक्षा आपल्या पर्सनॅलिटीमध्ये चेंजेस झालेत, पॉझिटिव्ह चेंजेस झालेत. ही ग्रोथ इथेच थांबवायची नाही बरं का. ग्रोथ ही कधीच कुठेच थांबत नाही, ती ग्रोथ चालू राहते. सतत काहीतरी शिकणं, काहीतरी नवीन नवीन प्रयोग करणं जीवनामध्ये हे चालूच ठेवायचं. जिथे आपण थांबलो ना तिथे आपण संपलो हे लक्षात ठेवा. नवीन नवीन गोष्टी सतत जीवनामध्ये शिकायला हव्या, सतत त्या करायलाही हव्या. नव्या गोष्टी जीवनामध्ये माणसाने कधीच समाधानी होऊ नये, कारण जर तो समाधानी झाला तर तो संपला, बाकी सगळ्या गोष्टी मागेच राहतील. प्रत्येक गोष्टीमध्ये शिकणं खूप महत्त्वाचं आहे, पण काहीतरी नवीन करायचंय, नवीन शिकायचं यामध्ये समाधान नसायला पाहिजे. ते घातक आहे, कारण जर तिथे आपण समाधानी राहिलो तर आपण पुढे काही नव्या गोष्टी शिकूच शकणार नाही. आणि जर आपण नवीन गोष्टी शिकलो नाही तर काहीतरी आपण केलंच नाही, जर आपण आहे तिथेच राहू आणि आपलं व्यक्तिमत्व तसंच राहील, ते कधीच बदलणार नाही. त्यामुळे जर भारदस्त व्यक्तिमत्व जर तुम्हाला करायचं असेल, आपल्या व्यक्तिमत्वावर काम करण्यासाठी, स्वच्छ स्वतःच्या विचारांना सुधारण्यासाठी आपण काय शिक्षण घेतलेलं आहे हे महत्त्वाचं नाही, आपलं वय काय आहे हेही महत्त्वाचं नाही, कोणत्या गोष्टीचं बंधन नसतं बरं का. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की सर्व काही संपलं आहे, पण असं नाही, तिथूनच नवी सुरुवात होते. चांदण्यांना इवलासा प्रकाश सुद्धा चांदणी देते. लख्ख वाटतो सूर्याच्या गोळ्यासारखा मनातल्या इच्छा तेव्हा पेट घेतात ना, आनंदाने पेट घेतात त्या. जिकडे तिकडे तेव्हा फक्त आनंदाची हिरवळ दिसत असते. सागरासारखे अथांग असे आपले मन, विचार हे मनात उमगत असतात. सगळं मागचं सोडून पुढे जायचा विचार मनात जेव्हा झेप घेतो ना, तेव्हा मात्र नव्या प्रवासाला सुरुवात करायला किंवा करता यायला हवी. आपल्यामध्ये कोणते चांगले गुण आहेत, कोणते वाईट गुण आहेत, त्याचबरोबर आपल्याला कोणत्या गोष्टी करण्याची भीती वाटते किंवा त्या सगळ्याच गोष्टींचा अभ्यास करून नवीन सुरुवात करायला हवी. आपल्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टींवरती जास्त काम करण्याची गरज आहे, कोणत्या गोष्टींवरती, कोणत्या सवयींवरती आपण कमी काम करायला हवं, याचा सुद्धा आपण अभ्यास करायला हवा. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यावरती आपल्याला आपलं आयुष्य हे जगणं हे सोपं होतं, आयुष्याची जबाबदारी घेणं सोपं होतं, आपल्या व्यक्तिमत्वावरती काम करणं सोपं होतं. आणि हे प्रत्येकानेच करायला हवं. भलेही तुमचं वय हे काहीही असू द्या, शिक्षण काहीही असू द्या, तुम्ही हे करायलाच हवं. आता असं जर विचार करत असाल की हे शक्य नाही, जेव्हा तुमचं व्यक्तिमत्व जास्त शार्प होईल ना, त्यावेळेला तुम्हाला या गोष्टी लक्षात येतील की उत्तर मिळेल या सर्वांचं, की आपली पर्सनॅलिटी अगदी शार्प होते, आपलं व्यक्तिमत्व हे भारदस्त होतं, आपण या सगळ्या गोष्टी केल्या त्या योग्य आहेत हे आपल्याची जाणीव आपल्याला होते. प्रत्येक वेळेला अनेक गोष्टी जीवनामध्ये त्या अगदी सहज आपण दूर करू शकतो. अडचणींना, आयुष्यातील वाईट दिवसांना अगदी सहजपणे सामोरे जाता आलं पाहिजे. चांगल्या दिवसांमध्ये सुद्धा आपण समाधानी राहतो. त्यामुळे आधी स्वतःच्या व्यक्तिमत्वाला घडवणं गरजेचं असतं.
अनेक अशा गोष्टी असतात जेव्हा आपण आपला वाईट काळ हा चालू असतो त्यावेळेला सुद्धा आपण समाधानी असतोच. काहीतरी चांगलं आपल्याला त्यामध्ये दिसतं, कारण की आपण स्वतःला बदललेलं असतं, आपण सकारात्मक होऊ, सकारात्मक विचार करायला लागलेलो असतो. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये देखील आपण हा इतका मोठा व्हिडिओ बनवल्यानंतर मला एवढंच सांगायचं की आपण आपल्या आयुष्याच्या व्यक्तिमत्वाची जबाबदारी घेताना पटापट अशा अनेक गोष्टींची जबाबदारी घेता आली पाहिजे आपल्याला. नवीन नवीन विषयांसोबत, अशा अनेक वेगवेगळ्या विषयांसोबत आपण रोजच नातेसंबंध, सामाजिक व्यक्तिमत्व, सेल्फ रिस्पेक्ट अशा वेगवेगळ्या विषयांवर आपण नेहमी चर्चा करतो. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात? व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन एखाद्या सामाजिक नातेसंबंधांविषयी किंवा एखाद्या सकारात्मक विषयाला घेऊन आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.